विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेक मतदारसंघातली गणितं बदलताना आपल्याला दिसत आहेत. अशातच अनेक मतदारसंघांमधले नेते जे आहेत ते या पक्षातून त्या पक्षात जाताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. परंतु एक मोठी बातमी आता समोर आलेली आहे. शरद पवारांची आणखी एक मोठी खेळी समोर आलेली आहे. अहेरी विधानसभा मतदारसंघातले जे आमदार आहेत, विद्यमान आमदार आहेत धर्मराव बाबा आत्राम हे सध्या अजित पवार गटात आहेत. तर त्यांची मुलगी भाग्यश्री आत्राम हिचा पक्षप्रवेश शरद पवार गटानं केलेला आहे. भाग्यश्री आत्राम यांनी शरद पवार गटामध्ये प्रवेश केल्यानं आता अहेरी विधानसभा मतदारसंघातली गणितं जी आहेत, समीकरणं जी आहेत ती पूर्णपणे बदललेली आहे. शरद पवारांची एक मोठी खेळी पुन्हा एकदा समोर आलेली आहे. बापाविरुद्ध मुलीला उतरवण्याचा डाव जो आहे तो शरद पवारांनी आखलेला आहे. भाग्यश्री आत्राम यांना अनेक धमक्या स्वतःच्या वडिलांकडून मिळून सुद्धा त्यांनी आज शरद पवार गटामध्ये प्रवेश केलेला आहे आणि त्यामुळे कुठेतरी हे इथे फिक्स झालेलं आहे की जी विधानसभा निवडणूक होणार आहे त्यामध्ये धर्मराव बाबा आत्राम यांच्या विरुद्ध त्यांची मुलगी भाग्यश्री आत्राम हलगेकर ही उभी राहणार आहे आणि त्यामुळे कुठेतरी विधानसभा मतदारसंघ, अहेरी विधानसभा मतदारसंघ आहे तिथली गणितं जी आहेत ती पूर्णपणे बदललेली आहेत आणि शरद पवारांनी ही जी खेळी आहे ती अचूकपणे खेळल्याचं दिसून येत आहे. धर्मराव बाबा आत्राम यांनी आपल्या मुलीला स्वतःच्या बापाची जी मुलगी झालेली नाहीये ती एखाद्या पक्षाची काय होणार अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी केलेलं होतं. तू मी माझ्या मुलीला नदीत फेकून देईन अशा प्रकारची धमकी त्यांनी दिलेली होती. अशा प्रकारचं वादग्रस्त वक्तव्य जे आहे ते धर्मराव बाबा आत्राम यांनी केलेलं होतं. अशा प्रकारची धमकी मिळूनही भाग्यश्री आत्राम यांनी स्वतःचं पाऊल मागे घेतलं नाही. त्यांनी शेवटी Sharad Pawar गटामध्ये प्रवेश केलेला आहे. Sharad Pawar गटाची शिवस्वराज्य यात्रा आज अहेरी विधानसभा मतदारसंघामध्ये होती आणि इथे त्यांनी आपला पक्षप्रवेश केलेला आहे. काही दिवसांपूर्वीच आपण पाहिलं तर अहेरी विधानसभा मतदारसंघामध्ये अजित पवार यांची जनसन्मान यात्रा होती आणि या जनसन्मान यात्रेदरम्यान अजित पवार यांनी स्वतः भाग्यश्री आत्राम यांना समजावण्याचा प्रयत्न केलेला होता. स्वतःच्या वडिलांना सोडू नको, त्यांची साथ सोडू नको, आपल्या वडिलां एवढं प्रेम आपल्या मुलीवर कोणीही दुसरं करत नाही, त्यांनी तुला इथवर मोठं केलेलं आहे, स्वतःचं घर फोडणं, कुटुंब फोडणं लोकांना आवडत नाही, आम्ही त्याचा अनुभव घेतलेला आहे, त्याचा पश्चाताप आम्हाला होतोय, आम्ही आमची चूक जी आहे ती मान्य केलेली आहे, तुम्ही आता अशा प्रकारची चूक करू नका. लोकांना आपलं घर फुटलेलं अजिबात आवडत नाही. वस्ताद आपले सगळे डाव दुसऱ्याला शिकवत असतो, परंतु एक डाव जो आहे तो स्वतःकडे राखून ठेवत असतो. अशा प्रकारचा एक डाव जो आहे तो धर्मराव बाबा आत्राम यांनी राखून ठेवलेला आहे. त्यामुळे कुठेतरी तो डाव त्यांना खेळायला भाग पाडू नका अशा प्रकारचं वक्तव्य अजित पवारांनी केलेलं होतं. थोडक्यात इशारा वजा सल्ला जो आहे तो त्यांनी भाग्यश्री आत्राम यांना दिलेला होता. थोडक्यात धर्मराव बाबा आत्राम यांच्याकडूनही तिला इशारा गेलेला होता, तसंच अजित पवार यांनी देखील इशारा दिलेला होता. तरी देखील भाग्यश्री आत्राम यांनी मात्र आपला निर्णय जो आहे तो कोणत्याही प्रकारचा त्यामध्ये बदल न करता त्यांनी आज शरद पवार गटामध्ये प्रवेश केलेला आहे आणि त्यामुळे येता विधा येत्या जी विधानसभा निवडणूक असणार आहे, आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये बा आपला वडील विरुद्ध मुलगी असा संघर्ष जो आहे, अशी निवडणुकीची जी रणधुमाळी आहे ती पाहायला मिळणार आहे. धर्मराव बाबा आत्राम यांच्या विरोधात त्यांची मुलगी भाग्यश्री आत्राम ही लढणार हे आता निश्चित झालेलं आहे. आणि असं हे एकच विधानसभा मतदारसंघ नाहीये जिथे शरद पवारांनी अशी खेळी खेळलेली आहे. अजून एक विधानसभा मतदारसंघ आहे दिंडोरी विधानसभा मतदारसंघ, जिथे नरहरी झिरवळ जे आहेत ते अजित पवार गटात आहेत, परंतु त्यांचा मुलगा जो आहे तो Sharad Pawar गटात प्रवेश करणार असं वारंवार म्हटलं जात आहे. अद्याप यावर कोणत्याही प्रकारची अधिकृत माहिती समोर आलेली नाहीये. नरहरी झिरवाळ यांचा मुलगा Sharad Pawar गटात जाणार की नाही हे अजून स्पष्ट झालेलं नाहीये, परंतु तशा प्रकारचे वारे वाहू लागलेले आहेत. नरहरी झिरवाळ यांनी देखील आपल्या मुलाला तशा प्रकारची धमकी म्हणा, इशारा म्हणा तो दिलेला होता. तो माझा मुलगा आहे, मी जे सांगणार तेच तो करणार अशा प्रकारचं त्यांनी म्हटलेलं होतं, असं वक्तव्य त्यांचं समोर आलेलं होतं. परंतु अजूनही जे नरहरी झिरवाळ यांचे पुत्र आहेत ते Sharad Pawar गटात जाण्यासाठी आग्रही असल्याचं माहिती समोर येते. त्यामुळे कुठेतरी दिंडोरी विधानसभा मतदारसंघामध्ये देखील Sharad Pawar कुटुंब फोडून पुन्हा एकदा आपली खेळी खेळणार असल्याचं दिसून येतंय. पुन्हा एकदा मुलगा विरुद्ध मुलगा किंवा मुलगा विरुद्ध त्यांची लेक जी असेल ती उभी करण्याचा डाव जो आहे तो शरद पवारांनी आखल्याचं दिसून येत आहे. आणि सध्या तरी भाग्यश्री आत्राम यांनी Sharad Pawar गटात प्रवेश केल्यामुळे जे अहेरी विधानसभा मतदारसंघ आहे तिथली निवडणूक जी आहे ती अत्यंत चुरशीची आणि अत्यंत औत्सुक्याची झालेली आहे, कारण की बापाविरुद्ध मुलगी पहिल्यांदाच तिथे लढणार आहेत असं चित्र समोर आलेलं आहे. आणि त्यामुळे कुठेतरी धर्मराव बाबा आत्राम यांनी जो काही एक डाव राखून ठेवलाय तो खेळून ते स्वतःचा विजय मिळवतात की भाग्यश्री आत्राम या विजयी होतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.